नमस्कार. आज इलेक्शनचा दिवस. आज आपण मानकर साहेबाला भेटण्यासाठी आलेलो आहोत. मानकर साहेबांनी सर्वात पहिलेच जाऊन वोटिंग केलेलं आहे. त्याबद्दल मानकर साहेब काय सांगतात ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार. साहेब, तुम्ही आज वोटिंग करून आलेले आहात आणि मला वाटते त्या केंद्रावरती सर्वात पहिलं वोटिंग तुम्हीच केलेलं आहे नित्य नियमाप्रमाणे.
नमस्कार. हो,
तुम्ही आता जनतेला काय आव्हान कराल?
लोकशाहीतील मतदान करणं हे पवित्र कार्य आहे, कारण आपण एखाद्याला मतदान करतो आणि आपला योग्य तो प्रतिनिधी त्याद्वारे निवडतो. त्याप्रमाणे माझी इतक्या वर्षाची परंपरा आहे की मी ज्या केंद्रावर माझं मतदान असतं त्या केंद्रावर पहिल्या क्रमांकाने मी आणि माझी मिसेस मतदान करतो. माझ्या सगळ्या नागरिकांना आव्हान आहे की आपण सगळ्यांनी मतदान करावं आणि योग्य त्या व्यक्तीला निवडून द्यावं जो आपला प्रतिनिधी भविष्यात आपल्यासाठी चांगलं काम करेल.
तुम्हाला काय वाटते, ह्या वर्षाचं मतदान जे आताचे मतदान आहे ते लोक कोणत्या उद्देशाने करतील?
लोकशाही जिवंत आहे, लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी मतदान करणं कर्तव्य आहे सगळ्यांचं. परंतु आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, झालेला आहे आणि कोण करणार आहे या दृष्टीने मतदान केलं पाहिजे.
आता वसईतील दुसरे आपले आज तुम्ही सुरुवातीला सकाळची वेळ आहे, संपूर्ण दिवसात टाइमात टाइम काढून कसंही करून लोकांनी वोट वोटिंग करावं, त्यासाठी तुम्ही एक जनतेला अपील काय कराल?
नाही, माझे सगळ्या मतदान जे केंद्र मतदार जे आहेत मतदारांना माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण वेळात वेळ काढून आपण मतदान केलं पाहिजे आणि आपला योग्य तो प्रतिनिधी निवडला पाहिजे. कारण लोकशाहीतलं हे मतदान करणं म्हणजे पवित्र कार्य आहे. कारण पाच वर्ष पुन्हा आपल्यावर चुकून कोण दुसरा लादला गेला, आपल्या एकमताची किंमत देखील खूप मोठी असते. कधी कधी एक एक मताने माणूस निवडून येतो. त्यामुळे मतदान प्रत्येकाने करायला पाहिजे आणि आपल्या भागाचा विकास कोण करणार आहे या दृष्टीने आपला प्रतिनिधी निवडला पाहिजे.
तर तुम्ही ऐकलं की मानकर साहेबांचं एकच म्हणणं आहे की आपल्याला घटनेने लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि मतदान आपण केलं पाहिजे. कारण आज आपण थोडासा कुठे विसरलो किंवा राहून गेलं तर पाच वर्ष आपल्याला जो प्रतिनिधी पाहिजे तो आपल्याला मिळू शकणार नाही. त्यामुळे आम्ही देखील सर्वांना एक नम्र विनंती करत आहोत की सर्वांनी जाऊन वोटिंग करावं. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, नमस्कार. आप लोगों ने वोटिंग किया सर?
यस सर, किया.
आ, क्या आप देश के नागरिक को जो अभी तक वोटिंग के लिए निकले नहीं है उनको क्या मैसेज देंगे?
सबको निकालेंगे.
सबको क्या बोलेंगे?
वोट डालना कंपलसरी है, सब आइए और वोट डालिए.
सर?
सर, वोट देना कंपल्सरी. वोट देना हमारा हक है.
बस बस, thank you.
अं, स्वप्नील भाऊ, तुम्ही वोटिंग केलं का?
हो हो वोटिंग केलं मी.
हा, मग तुम्ही
आणि मी सगळ्यांना सांगतो, आपले जेवढे पालघरवाले आहेत, मतदान केलंच पाहिजे आणि आवर्जून या आणि मतदान करा.
ओके, धन्यवाद.
Thank you.
आपने वोटिंग किया?
यस, किया. आज मैंने सुबह जाके पहला वोटिंग किया हुआ है और सभी नागरिकों को बोलता हूँ कि वोटिंग करना बहुत ही ज़रूरी है देश के लिए, तो प्लीज़ वोट कीजिए.
यस, आपने वोटिंग कर दिया?
Yes, I voted.
क्या आप जनता को क्या बोलेंगे?
जनता को क्या बोलेंगे, वोट करना ही चाहिए.
बराबर, thank you very much. Yes, नमस्कार.